शिरोळ तालुक्यातील खिद्रापूर इथल्या श्री क्षेत्र कोपेश्वर मंदिर तीर्थक्षेत्राला कर्नाटकशी जोडण्यासाठी कृष्णा नदीवर कर्नाटक सरकारने मंजूर केलेल्या पुलाचे काम सुरू होता. कर्नाटक बाजूने काम पूर्णत्वास येत 90% पूल झालाय. उर्वरित महाराष्ट्र हद्दीत एका शेतकऱ्याचे जमीन संपादित न केल्याने आपल्याकडील बाजूचे काम रखडले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य छत्रपती ग्रुप आक्रमक झाले आहे. वरवर पाठपुरावा करून शासन दखल घेत नसल्याने आज जल आंदोलनाचे निर्णय घेत सोमवारी पुलाजवळ एकत्र आले. यावेळी छत्रपती ग्रुपचे प्रमोद पाटील यांच्यासह कार्यकर्ते नदीत उतरत असताना प्रशासनाची धावपळ सुरू झाली.
जेल भोगा लागो नाहीतर फासावर चढवा, पण जी काय लोकांची मागणी असते ती तर पूर्ण केली पाहिजे. गेले 6-7 वर्षे भागातील मी म्हणतोय कोण हा तो त्यो हे गट तर सोडून देऊ, पण निदान पूल पूर्ण झालं पाहिजे यासाठी पाठपुरावा करणारे खिद्रापुरातील नागरिक असतील, राजापूर राजापूरवाडी टाकळी भागातील नागरिक असतील, आज प्रत्येक जण पाठपुरावा करतोय आपापल्या संघटना आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून. आम्ही 10 दिवसापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं होतं की आम्ही 5 तारखेला पाण्यामध्ये बसून आंदोलन करू, पण त्या काळामध्ये प्रशासनाने एकही निरोप आम्हाला दिला नाही आणि आज आंदोलन म्हणताना काल नोटिसा काढल्या, म्हणजे फक्त मुस्कटदाबी, प्रतिबंधात्मक कारवाई, याच्या पलीकडे काय नाही. कुठले आंदोलन असो हे, म्हणून आम्ही उदासीन प्रशासन का म्हणतोय तर ते प्रशासकांनी समजून घ्यावं. आम्ही प्रांत साहेबांना वेळोवेळी 5 वर्षामध्ये सांगितलं, कदम असतील किंवा बाकीचे इथले असतील त्या परिवाराने, त्या कुटुंबाने, शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, त्यांचे चेक सुद्धा त्यांना मिळाले. लाटकरांची काय मागणी आहे ती प्रांतांनी बघावी, आम्ही त्याच्यामध्ये समन्वय घडवू. त्या बैठकीला एक शिष्टमंडळ करून त्यांनी बोलवावं, पण ही सुद्धा साधी भूमिका जिल्हाधिकाऱ्यांना आणि प्रांतांना घेता येत नाही. वेळोवेळी आमदारांनी आमच्या समोरून ज्या त्यावेळेला सूचना केल्यात की तुम्ही हे करून घ्या. प्रत्येक वेळा आम्ही काय दोष ते आमदार खासदारांना देणार नाही, आम्ही त्यांना मतं दिलेत, ते लोकप्रतिनिधी आहेत, त्यांच्या जबाबदाऱ्या ते करतायत. पण प्रांत कार्यालय आणि कलेक्टर ऑफिस काय करतंय? उद्या कुणाचा पाण्यात जीव गेला, कोण दाड्याला गेला तर मग तुम्ही अडवायला येणार का? मग तुम्ही आम्हाला म्हणणार काय समन्वय साधा? जनभावना आहे. तळागाळातील लोक काय म्हणतात, खिद्रापूर काय म्हणतात, जुगळकर काय म्हणतात? बरं, पैसा काय महाराष्ट्र सरकारचा आहे का केंद्राचा आहे? पैसा कर्नाटक सरकारने लावला, बजेट वाढवत नेलं कर्नाटक सरकारने. तुमचा काय जागा अक्वायर करून त्यांना चेक देऊन पूल पूर्ण करायला महाराष्ट्र सरकारचं, मला दमणूक जिल्हा प्रशासनाची काय आहे तेच आम्हाला कळत नाही. बरं, एक पुलाचा विषय काय, आलाची तीच रड आहे, टाकळीची तीच रड आहे, टाकळीचं तर त्या पुलाच्या तिथनं फक्त जागा रुंदीकरणाचा विषय आहे, ते पूल वापरताच येत नाही चालू असून मोटरसायकल आणि बारक्या वाहनाशिवाय. आज एक एवढा मोठं कोपेश्वर मंदिर, आई अंबाबाई नंतर जर मोठं पर्यटन ज्योतिबा नंतर कोणतं असेल तर ते कोपेश्वर मंदिर आहे आणि ते खिद्रापूरमध्ये आहे. आपल्या राज्यातील शेवटचं गाव, जिल्ह्यातील शेवटचं गाव असताना सुद्धा तिथं आम्हाला तास तासभर बसवलं जातंय जिल्हाधिकार्यालयात, आपल्या प्रांत कार्यालयामध्ये अधिकारी भेटत नाहीत. तुम्ही कशासाठी खुर्चीवर बसलाय? लोकांची सेवा करायला का शेतकऱ्यांना दारात बसवायला? आम्ही येऊन तिथं बोलायचं आणि मग तुम्ही इथे यायचं. आज ही जलसमाधी झाली, कोण पाण्यात जाऊन पडला तर त्याला जिल्हा प्रशासन जबाबदार असेल, प्रांत कार्यालय जबाबदार असेल, जिल्हाधिकारी जबाबदार असतील. जिल्हाधिकारी तिथं गेल्यानंतर 2 मिनिटं तोंडाकडे बघून बोलायला तयार नाहीत. का त्यांचं काय घोडं मारलंय? जनसेवक म्हणून ते इथं बसलेत, तर त्यांना कळालं पाहिजे की या पुलाच्या बाबतीत जनभावना काय आहे. पर्यटन क्षेत्र आहे, पर्यटन भाग वाढेल, कोपेश्वरला अजून महत्व येईल. आत्ताच मी आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे, कुलकर्णी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे, दयानंद भाऊंनी सांगितल्याप्रमाणे या पुलाची दळणवळण किती महत्वाची आहे हे गावकरी सांगत असताना जर तुम्हाला ते कळत नसेल तर आम्ही आता इथं नदीत उड्या टाकू, मग तुम्ही बोलवा तुमची फोर्स आणि अडवून दाखवा आम्हाला. आम्ही सहकार्य करतो याचा अर्थ तुम्ही काय समजता? आणि ही माझी भावना पोचवा त्यांच्यापर्यंत. इथं आल्यानंतर आम्ही वाट नाही बघणार. तुम्ही पगार घेताय लोकसेवा करायला आणि तुम्हाला तुमचं काम चोखपणे करता येत नाही, हा निर्लज्जपणा आहे. हे तुम्हाला कळायला पाहिजे की या भागातील लोकांची भावना काय आहे. प्रशासनाचा पैसा आहे, सरकारचा पैसा आहे, लोकवर्गणीचा लोकांचा पैसा आहे, तर तुम्हाला ते नियोजित लावता येत नाही, लाटकऱ्यांना तुम्हाला समाधान करता येत नाही. एकही मीटिंग गेल्या 7 वर्षामध्ये शेतकऱ्यांबरोबर झाली नाही. त्या मिटिंगामध्ये अनुषंगाने त्यांच्या मागण्या काय होत्या, त्यांच्या कुटुंबाच्या अंधविधीची कार्य इथं झालेले आहेत, तर थडगी बांधून द्या. ते बांधून देतो म्हणणं आणि बांधणं यात फरक आहे. म्हणून मी काय शेतकऱ्याला विरोध करणार नाही, शेतकरी आमचा आहे. आत्ताच आमचे सागर बिरणगे म्हटल्याप्रमाणे तुम्ही शेतकऱ्यांच्यात भांडणं लावू नका. प्रशासन काय सांगतं, तुमच्या गावचा शेतकरी ऐकत नाही, तुम्ही बसवून समेट घडवा. का अभि का घडवायची? तुमचं काय काम आहे? तुम्ही कशासाठी पगार घेता? आणि आम्ही तिथं जीव तोडून येऊन सांगत असताना तुम्हाला जर त्या भावना कळत नसतील तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलनं होतील. तुम्हाला वाटेल हा मुद्दा आज संपला, प्रमोद पाटील तुमच्याशी समन्वय साधतोय, छत्रपती ग्रुप साधतोय किंवा या गावचे नागरिक समन्वय साधतात, याचा अर्थ आम्ही शांत राहणार नाही किंवा एवढ्यावरती हा मुद्दा संपणार नाही. याची दखल जिल्हा प्रशासनाने घ्यावी, जिल्हाधिकारी साहेबांनी घ्यावी आणि प्रांत साहेबांनी घ्यावी.
प्रत्येक वेळा ते कुर्ंदवाड पोलीस स्टेशन असेल, स्थानिक पोलीस स्टेशन असेल, त्यांना आणि आम्हाला समोर आणायचं आणि मोठ्या अधिकाऱ्यांनी मजा बघत बसायची, हे इथं चालणार नाही. आणि आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू. त्याच्यामध्ये जर काय दुखापत झाली, शेतकऱ्यांना झाली किंवा आंदोलकांना झाली, तर त्याला सर्वस्व जबाबदार प्रांत आणि जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा प्रशासन असेल. बाकी मी कुणाचं नाव घेतलं नाही, हे नाही तो नाही, या राजकारणाचा भाग नाही. हा कळीचा मुद्दा आहे, हा पर्यटनाचा मुद्दा आहे, कोपेश्वरच्या अनुषंगानं पर्यटनाचा मुद्दा आहे. त्यामुळे आमच्या गावाला महत्व प्राप्त झालं पाहिजे, आमच्या भागाला महत्व प्राप्त झालं पाहिजे. आणि ते महत्व प्राप्त होत नाही म्हणून जर कोण पडदा पाठीमागनं कामं करत असतील तर येणाऱ्या काळामध्ये कोणी कायदा हातात घेतला तर त्याला सुद्धा जिल्हा प्रशासन आणि प्रांत कार्यालय, जिल्हाधिकारी जबाबदार असेल. आणि ही आमची तीव्र भावना आहे. हे कोण तुमचे खालचे अधिकारी आले, हे आले, ते आले म्हणून वरच्याने उत्तर द्यायला आम्हाला दाबायचं, हे चालणार नाही. माने साहेब, तुम्ही आज आला त्यांच्या वतीनं आम्ही तुमचं स्वागत करतो, पण तुमच्या अधिकाऱ्यांच्या या जबाबदाऱ्या आहेत की लोकांची भावना काय आहे. प्रत्येक वेळा निवेदनं द्यायची, लोकांनी वेळ काढायचा, घरची कामं सोडायची आणि प्रांत कार्यालयात येऊन बसायचं, जिल्हाधिकाऱ्यालयात येऊन बसायचं, हे चालणार नाही. काय म्हणणं आहे तुमचं सगळ्यांचं? याच्या पुढचं आंदोलन आता तर आम्ही तुम्ही अडवू शकत नाही, आम्ही चाललो खाली पाण्यात. मग तुम्ही बोलवा प्रांत साहेबांना इथं, तरच आम्ही उठू, नाहीतर पुढच्या 15 मिनिटांमध्ये आम्ही नदीत आहे. तुम्हाला कसं अडवायचंय ते अडवा. इथं तुम्हाला दिसत असतील 100-200, पण 1000 लोक गोळा होतील 10 मिनिटात. मग कुणाला अडवणार तुम्ही? आम्ही लोकसंख्या दाबतोय. आम्ही म्हणलं लोकांना की आपण आधी म्हणणं मांडू, म्हणून तुम्हाला संख्या ही दिसते, नाहीतर आमच्या एका आवाजावरती तिन्ही गावातली 10,000 लोक इथं गोळा होतील. मग तुम्ही कसं रोखणार आहे? ही भावना तुम्ही समजून घेतली पाहिजे. तिथं आलेल्या प्रत्येकाला तुम्ही किंमत सुद्धा देत नाही, मग कशी बैठक पूर्ण होणार? या जनभावनेसाठी हे आंदोलन आहे. पुढच्या 15 मिनिटांमध्ये प्रांत साहेबांना इकडे बोलवा, आम्ही इथं बसलोय, त्यानंतर आम्ही खाली पाण्यात चाललो. आमचं आंदोलन हे जल आंदोलन आहे आणि आम्ही ते आज पूर्ण करणारच.
सदर पूल हा कर्नाटक महाराष्ट्रातील एक दुवा ठरणार आहे. कर्नाटक मंजूर केलेले पूल पूर्णत्वास येत असून महाराष्ट्र शासनाकडून रखडले जात आहेत, हे दुर्दैव आहे, असे दयानंद खानोरे यांनी व्यक्त केले.
गेल्या 2017 साली कर्नाटकचे खासदार प्रकाश अण्णा हुक्केरी यांच्या माध्यमातून जुगुळ आणि खिद्रापूरचा हा ब्रिज च मंजुरी देण्यात आली आणि मंजूर झाल्यानंतर 24 कोटीचा असलेला हा ब्रिज नंतरच्या भूसंपादनामुळे रखडला. कर्नाटक भागातील भूसंपादन पूर्ण होऊन मुख्य ब्रिजचं काम झाल्यानंतर महाराष्ट्रातील भूसंपादनाचं काम रखडलं. एकूण 41 गुंठे असलेल्या या भूसंपादनाचं एकूण मूल्य 65,96,000 होतं, पण केवळ 65-66 लाखामुळे हे काम रखडलं आणि आत्ताचं हे ब्रिजचं व्हॅल्युएशन हे 32 करोडपर्यंत गेलं. म्हणजे कर्नाटक शासनानं एवढं खर्च करूनही आपलं प्रशासन पूर्णपणे ढिम्म दिसतंय. आणि एकूण 3 शेतकरी असताना 2 शेतकऱ्यांचं भूसंपादन आता झालेलं आहे.
एका शेतकऱ्याची अडचण आहे, लाटकर म्हणून शेतकरी आहेत, तर त्यांनी पर्यायी जागा मागितली, ते जागा द्यायला सुद्धा मुजावर म्हणून आमचे शेतकरी आहेत ते तयार झाले आहेत. त्यांना पूर संरक्षक भिंत हवी होती, त्याचंही लेखी आमदार साहेब द्यायला तयार झालेले आहेत. किंवा त्यांचं बाकी अजून काही अडचण आली तेही आम्ही गावकऱ्यांच्या वतीने मिटवायला तयार आहोत. तरीही प्रशासनानं जूनमध्ये बाकीच्यांचे ॲग्रीमेंट झालं असताना गेल्या 6 महिन्यात काहीही हालचाल केली नसल्यामुळे आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांच्याकडे निवेदन दिलं होतं, पण गेल्या 8 दिवसात आम्हाला कोणताही संपर्क त्यांच्याकडून झाला नाही. त्यामुळे आज आंदोलन करण्याची वेळ आली आणि पंचक्रोशीतील हजारो नागरिक या आंदोलनाच्या स्थळी सहभागी झाले. काल बऱ्याच जणांना नोटिसा पण निघाल्या होत्या, पण तरीही त्याला न जुमानता नागरिक मोठ्या प्रमाणात इथं आले. आणि आता आम्हाला प्रशासनाकडून प्रांत साहेबांनी शब्द दिला आहे की 12 तारखेला गावकरी आणि शेतकरी आणि प्रशासन यांच्यामध्ये एक समन्वय बैठक लावली आहे 12 वाजता दुपारी इचलकरंजीमध्ये, आणि त्याचं लेखी पत्र आम्ही त्यांच्याकडून घेतल्यानंतर हे आंदोलन तात्पुरतं आता स्थगित केलं आहे. पण याच्यापुढे जर प्रशासनाकडनं कारवाई झाली नाही तर यापुढे हे आंदोलन याहीपेक्षा तीव्र होईल, अशी आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं ही विनंती करतो.
यावेळी स्थानिक प्रशासन तसेच पोलिसांनी हस्तक्षेप केले. त्यानंतर प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी लेखी आश्वासन दिले असून तात्पुरते आंदोलन माघार घेत असल्याचे पूजा पाटील यांनी सांगितले.
नमस्कार, मी पूजा अविनाश पाटील, छत्रपती ग्रुप, महाराष्ट्र राज्य. सकाळी 10 वाजल्यापासून इथं पंचक्रोशीतील किंवा खिद्रापूर गावातील ग्रामस्थ भरपूर मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि आम्ही 29 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन दिलं होतं की या पुलाच्या संदर्भात तुम्ही कार्यवाही सुरू करा, नाहीतर आम्ही 5 तारखेला पाण्यामध्ये राहून आंदोलन करीन. पण त्यांनी काही पाठपुरावा न घेतल्यामुळे आम्हाला आज येथे संख्येने उपस्थित राहावे लागले आणि इथं सगळं जिल्हाधिकारी प्रशासनाने आम्हाला त्यांच्याशी संपर्क साधून की ह्या पुलाचे काम जे आपले शेतकरी बंधू आहेत लाटकर आणि ग्रामस्थ यांच्यामध्ये समन्वय साधून पुलाचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्यात येईल. पण आम्ही त्यांच्याकडून लेखी स्वरूपात मागून घेतलेलं आहे. तसं त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात दिलेलं आहे की 12 तारखेला आपण शेतकऱ्यांची आणि आपली मीटिंग बसूया म्हणून. त्यानुसार आम्ही 12 तारखेला मीटिंग घेणार आहे. त्यात काही जरी प्रशासनाकडून ठोस आम्हाला काही पाठपुरावा मिळाला नाही तर हे आम्ही आंदोलन पुढे तीव्र करणार आहे.
यावेळी शिरोळ नायब तहसीलदार भिसे साहेब, छत्रपती उद्योग समूहाचे चेअरमन दयानंद खणोरे, अविनाश भाऊ पाटील, दत्तवाड जिल्हा परिषद मतदारसंघाच्या सौ पूजाताई पाटील, पूजाताई खानोरे, छत्रपती ग्रुपचे प्रदेशाध्यक्ष रोहित भाऊ मलमे, शिरोळ तालुका प्रमुख संदीप पवार, संपर्क प्रमुख संतोष पाटील, जहागीर संधी, रावसाहेब विशंटनावर, अण्णासाहेब कुरुंदवाडे, रावसाहेब रायनाडे, रामगोंडा पाटील, प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिक आंदोलक उपस्थित होते. अशाच अपडेटसाठी SP news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.